हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा एस टी वायकर या ताईंकडून आम्ही एक साडी मागवलेली. पहिली एक साडी मी तुम्हाला दाखवलेली होती, ती खूप अतिशय सुंदर होती, ती सुद्धा सिल्कमध्ये होती आणि ती साडी मी माझ्यासाठी मागवली होती, जी तुम्हाला आधी सांगितलेली, आणि त्यापेक्षा थोडी अधिक किंमत दिलेली आहे ह्या साडीची आणि ही साडी मागवलेली आहे. ही साडी सुद्धा गडवाल सिल्क असं म्हटलं जातं ह्या साडीला आणि तशी ही सिल्कची साडी पुन्हा एकदा मागवले. ह्या साडीचा रंग लाल पण सांगता नाही येणार किंवा राणी कलर पण सांगता नाही येणार. अतिशय सुंदर असा हा कलर मागवलाय आणि हा कलर, ही साडी कुणासाठी मागवले हे पुढे तुम्हाला मी सांगणार आहे, परंतु तत्पूर्वी तुम्ही मला सांगा ही साडी तुम्हाला कशी वाटली. कुठल्याही लग्न कार्यात किंवा डोहाळ जेवण असेल किंवा कुणाला गिफ्ट जरी करायची असेल तरी पण अशी साडी तुम्ही वायकर एस टी वायकर या ताईंकडून नक्कीच मागवू शकता. मटेरियल खूप सुंदर येतं, पण अशा साड्या मागवत असताना अगदी तुम्ही दहा वेळेला विचार करा, कारण त्यांनी लिहिलेलं आहे की आजच्या फॅन्सी जगात तुम्हाला कुठल्याही कलरची गॅरंटी मिळणार नाही. तर खूप छान छान कलर त्यांच्याकडे असतात आणि साड्या ज्या आहेत ह्या अतिशय सुंदर असतात. दोन्ही साड्या अतिशय सुंदर होत्या आणि पहिली साडी ज्या वेळेला मी चेक केलेली स्वतः त्यावेळेला त्यात पाहिलेलं तर एकही कुठे धागा सुद्धा निघालेला नव्हता. एकदम सुंदर अशी साडी ती होती आणि तुम्हाला सुद्धा खूप ती साडी आवडलेली. आता ही जी साडी आहे ही पण साडी अतिशय सुंदर आहे. ह्याचा कपडा आधी जी तुम्हाला साडी दाखवली त्यापेक्षा अतिशय सॉफ्ट आहे. अगदी चापून चोपून कोणीही नेसवायला लागणार नाही, अगदी आपण स्वतःच नेसू शकतो अशी ही साडी सॉफ्ट आहे. आणि ही साडी आम्ही खास माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे त्यासाठी आम्ही साड्या ह्या मागवतोय आणि ह्या साड्या आम्हाला प्रत्येकांना म्हणजे प्रत्येकाने साड्या घेतलेल्या आहेत, परंतु ह्या ज्या साड्या आहेत ह्या मी स्वतःच एस टी वायकर ह्या ताई साडी साड्या ज्या विकतात इन्स्टावर असतात त्या, तर त्यांच्याकडून ह्या मी साड्या घेतलेल्या आहेत. कुणी हा व्हिडिओ मला करायला सांगितला नाही तर पण मी स्वतःच करते, कारण मला त्यांच्या साड्या खूप आवडल्या आणि तुम्ही सुद्धा मागवू शकता. अतिशय सुंदर असतात आणि रिझनेबल भाव असतो, असं नाही की खूप कॉस्ट आहे, रिझनेबल असतो. बघा आता मी तुम्हाला साडी दाखवते. तो हातात जो आहे तो अंजिरी रंगाचा थोडासा ब्लाऊज पीस आहे आणि हा जो आहे हा नेसता पदर आहे. आणि त्यानंतर बघा पूर्ण वर्क केलेली अशी साडी आहे, वरतून प्लेन आहे आणि ह्याची वर्क जी आहे खालच्या साईडला आहे. अतिशय सुंदर अशी ह्याची डिझाईन आहे आणि कॉम्बिनेशन तर इतका छान केलंय, बॉर्डर आणि ब्लाऊज पीस, त्यामुळे ही साडी अगदी नेसल्याच्या नंतर एकदम उठून दिसणार आहे. ही ह्या साडीचा रंग असा आहे की ह्या साडीचा रंग कुणालाही उठून दिसेल, अगदी असं नाही की कोणी सावळा आहे कोणी खूप गोरा आहे तर त्यांना कुणालाही कलर अतिशय सुंदर दिसेल, उठून दिसेल असा हा रंग मी मागवलेला आहे. हा रंग माझ्या माझ्याजवळ एकही नव्हता जो मी आधी मागवला. आणि हा जो रंग आहे हा कुणासाठी मागवलाय मी तुम्हाला सांगणार आहे, पण व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू राहा. बघा, अशा पद्धतीची ही साडी मी तुम्हाला पूर्ण चेक करून दाखवलेली आहे. अशी ही साडी कशी दिसते बघा, तुम्ही मला नक्की सांगा. तुम्ही म्हणाल तुम्ही कुणाला तरी साडी मागवली आणि तुम्ही स्वतःच ती अंगाला लावून दाखवतात. हो, तर अशाच व्यक्तीसाठी मागवले, खास व्यक्तीसाठी की जिची साडी मी स्वतः सुद्धा नेसू शकते, तर अशा व्यक्तीसाठी मागवले. तर ही जी साडी आहे ही साडी बघा, ह्याची बॉर्डर इतकी नरम आहे आणि तितकीच पातळ सुद्धा साडी आहे, बिलकुल जाड साडी नाही, कारण जाड साड्या मला सुद्धा आवडत नसतात. मला एकदम सॉफ्ट आणि पातळ साड्या आवडतात, त्याच पद्धतीची मी साडी मागवली. तर पदर बघा, पदर इतका सुंदर आहे की पदर बघितल्यावर पूर्ण साडी उघडून पाहण्याचे वेध लागतील. तर अशी ही साडी बघा, तुमच्याकडे जर का काही प्रोग्राम असेल तर तुम्ही मागवू शकता. तर ही जी साडी मागवली ही माझ्या आईसाठी मागवले आणि पहिली साडी जी मागवलेली ती माझ्यासाठी मागवले. आई साडी आईसाठी साडी मागवले म्हणून मी स्वतः अंगाला लावून बघत होती. बाकी दुसऱ्यांसाठी मागवली असती तर मी कधीही अंगावर लावून बघितली नसती, कारण इतरांना साडी द्यायची असते ती आपल्या अंगाला लावून कधीही द्यायची नसते. तर आईसाठी मागवले, त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ सुद्धा करून दाखवलेला आहे की अशी साडी मी आईसाठी मागवले. आणि इतक्या महाग साड्या फक्त आम्ही लग्नासाठीच घेतो आणि एकदम जवळचं लग्न असेल तरच आम्ही घेतो. बाकी खूप पैसे आम्ही कपड्यांमध्ये वगैरे इन्व्हेस्ट करत नसतो, कारण हे सर्व पैसे वेस्टेज राहतात असं मला तरी वाटतं. असे कपडे घ्यायचे की ज्याला आपण रोज वापरू शकतो. आता अशा साड्या रोज वापरू शकत नाही, काही प्रोग्राम असेल तरच आपण वापरू शकतो. आणि आता काय झालंय की माझ्या सख्ख्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळे इतक्या चांगल्या चांगल्या साड्या आम्ही मागवतोय. तर तुम्हाला कशी वाटली आजची साडी आणि मला नक्की सांगा तुम्हाला साडी कशी वाटली. आणि माझी सुद्धा साडी जी मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओत दाखवलेली ती सुद्धा तुम्हाला सर्वांना खूप आवडले. मी सर्वांचे कमेंट वाचलेले की बऱ्याच लोकांनी मला त्याची किंमत सुद्धा विचारलेली की ह्याची किंमत किती आहे. तर त्याची किंमत मी तुम्हाला आज सांगते की त्याची किंमत होती एकवीसशे नव्याण्णव रुपये साडीची किंमत होती. आणि आजच्या साडीची किंमत आहे बावीसशे नव्याण्णव रुपये, म्हणजे तेवीसशे रुपयाची ही साडी आहे. त्यातनं कुरिअर चार्जेस वगैरे काहीच नाही, सर्व कदाचित त्यांचं इन्क्लूड असेल. टोटल पैसे ऑनलाईन भरलेले आणि ऑनलाईनच ही बुकिंग केलेली. आणि पुन्हा एकदा त्या ताईंना मी thank you सांगते, खूप सुंदर साड्या आमच्यापर्यंत पोहोचवल्यात.